लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला अवघे दहा दिवस शिल्लक राहिले असून भिवंडी लोकसभेतील एक महत्वाचा असलेला कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ शिवसेनेने पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिमेच्या कानाकोपऱ्यात प्रचार फेऱ्या आणि वैयक्तिक भेटी गाठींवर भर देण्यात आल्याचे दिसून येत आहे ठाणे जिल्ह्यातील एक प्रमुख आणि सर्वांचेच लक्ष लागून असलेल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघ काबीज करण्यासाठी महायुतीच्या सर्वच घटक पक्षांनी कंबर कसली आहे येत्या वीस मे रोजी या ठिकाणी पाचव्या टप्प्यातील मतदान होणार आहे त्याला आता अवघा काही दिवसांचा अवधी शिल्लक राहिला असून सर्वच जण मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी प्रयत्नशील दिसत आहेत कल्याण पश्चिम विधानसभा हा भिवंडी लोकसभा मतदारसंघातील एक प्रमुख आणि निर्णायक मतदारसंघ आहे या पार्श्वभूमीवर आमदार विश्वनाथ भोईल यांनी संपूर्ण ताकदिनीशी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विजयासाठी प्रयत्न सुरू केले आहेत याचाच एक भाग म्हणून आमदार भोईल यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून कल्याण पश्चिम विधानसभेतील सापर्डे वाडेघर उंबर्डे गांधारी कोळीवली आदी सर्व गावे आणि त्यांच्या आजूबाजूच्या परिसरात एकत्रितपणे प्रचाराला जोरदार सुरुवात झाली प्रचार सोबतच या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या वैयक्तिक भेटीघाटी घेऊन त्यांना महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना मतदान करण्याची विनंती केली जात आहे वीस तारखेला सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडावे आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत आहे नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी आपण सर्वांनी महायुतीच्या पारड्यात आपले अनमोल मत टाकण्याचे आव्हान यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केले तसेच कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भाग हा नेहमीच शिवसेना भाजप मनसे आदींच्या पाठीशी उभा राहिला आहे यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी जयवंत भोईर प्रभुनाथ भोईर प्रमुख सुनील खारुक प्रमुख रामदास कारभारी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते भिवंडी लोकसभेचे उमेदवार माननीय कपिलजी पाटील साहेब महायुतीचे उमेदवार आहेत त्या हिशोबाने आज हा जो कल्याण पश्चिमेचा ग्रामीण पट्टा येतो या भागातून महायुतीला नेहमी भरघोस मतदान होत असतं त्याच्यामध्ये शिवसेना असेल भारतीय जनता पार्टी असेल महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल आर पी असेल आणि इतर पक्ष तर ह्या भागावरती जे वर्चस्व आहे ते त्या पद्धतीनेच राहावं माहितीचं व मतदारा माननीय कपिल पाटील साहेबांना त्यांनी मतदान करावं त्यासाठी आज पाडा येथे श्री साईबाबाचं दर्शन घेऊन इथून आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे त्या प्रचारामध्ये आता सफारडे वाडेगर उंबरडे हिरेतापाडा कोळिवळी गांधारी अशी सर्व गावं आणि त्यांच्या आजूबाजूचा परिसर हा पूर्णपणे पिंजून काढला जाणार आहे आणि लोकांना जास्तीत जास्त आम्ही आव्हान करणार आहे की आपण महायुतीचे उमेदवार जे कपिल पाटील साहेब आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करा वीस तारखेला सर्वांनी मतदानाला बाहेर पडावं मतदान करावं आणि ते महायुतीलाच करावं कपिल पाटील यांच्या समोरील कमळ या निशाण्यावर बटन दाबूनच मतदान करावं असं आव्हान मी आता या सर्व लोकांना आम्ही करणार आहे ते तसंच तेच आव्हान मी कल्याण डोंबि कल्याणमधील कल्याण पश्चिम मतदार क्षेत्र शिंद्र, क्षेत्रातील सर्व जनतेलासुद्धा करणार आहे ही कपिल पाटलांना मत म्हणजे मोदी साहेबांना मत मोदी साहेब हे देशाचे कार्यकुशल आणि यशस्वी पंतप्रधान आहेत आणि त्यांनाच पुन्हा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी आपला एक अनमोल मत आपण महायुतीच्या पाट्यात टाकावं असं मी त्यांना आवाहन करतो आणि आजपासून हा पूर्ण कल्याण पश्चिमचा परिसर हा घरोघर गर जाऊन डोर टू डोर जाऊन प्रत्येक माणसाला कन्व्हेन्स करून प्रत्येक माणसाला विनंती करून हा डोर टू डोर प्रचार आजपासून आपण सुरू केलेला आहे आणि हा कायम आता जोपर्यंत प्रचार चालू आहे तोपर्यंत हा पूर्ण परिसर आम्ही कार्यकर्ते सर्व महायुतीचे पिंजून काढणार आहे ब्युरो रिपोर्ट कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा